नमस्कार पशुपालकांनो, आपल्या श्री गणेश पशुसेवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो शेळ्यांना बोकडाशिवाय कसं गाभ घालवता येईल. कारण आजकाल बोकड सांभाळणं, 2-3 शेळ्या असतात, काही ठिकाणी शेळ्या जास्त असतात, 10, 15, 20 असतात. पण त्या ठिकाणी शेळ्या 10 शेळ्यापैकी कुठं 2 शेळ्या उस्मानाबादी, 2 बोरच्या असतात, 2 बिटलच्या असतात. मग तिथं प्रत्येक जातीचा बोकड सांभाळणं शक्य होत नाही आहे. त्यामुळं कृत्रिम रेतन करणे हाच एकमेव पर्याय शिल्लक राहायला लागला आहे. आणि जाती सुधारणा त्या ठिकाणी होत नाही, कारण एक बोकड असल्यामुळे एकच बोकड सर्व जातींना जाती शेळ्यांना आपण लावतो, त्याच्यामुळं जाती सुधारणा होत नाही. तर कृत्रिम रेतन असेल तर आपल्याला ज्या पाहिजे त्या जातीचा सिमेन आपण ऑर्डरनुसार त्या पद्धतीने तिथं आपण ते देऊ शकतो. आणि दुसरा विषय असा असतो की काही ठिकाणी शेळ्या कमजोर असतात, मग ते आजारपणात कमजोरी आलेली असू द्या किंवा वयानुसार आलेली कमजोरी असू द्या, तिथं बोकड शेळ्याला लावणं शक्यच होत नाही आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला AI करणं म्हणजे कृत्रिम रेतन करणं सोयीस्कर ठरतं. दुसरी गोष्ट, चांगला जो जातीवंत नर आपण सांभाळतो तो नर सांभाळण्यासाठी खूप जास्त खर्च येतो. तो खर्च आपल्याला परवडत नसतो आहे. 5, 4, 10 शेळ्यांच्या मागे जर तो खर्च आपण बघितला तर तो सांभाळणं आपल्याला शक्य नसतं आहे. तर त्या ठिकाणी कृत्रिम रेतन आपल्याला सोयीस्कर ठरतं. अजून एक असा विषय असतो की प्रत्येक जातीचे जातीवंत ब्रीडर आपल्याला मिळतच नाही आहेत, त्यामुळं ते जातीवंत ब्रीडर आपण ठेवू शकत नाही आहे. दुसरी गोष्ट, इनब्रीडिंग होतं की आपण पूर्वीपासून बघत आहे, आपल्याच कळपातील एखादा निवडक आपण बोकड ठेवतो आणि त्याच बोकडापासून आपण त्या शेळ्या गाभ घालवत असतो. तर त्याचं त्याच्या आईशी, त्याचं त्याच्या बहिणीशी म्हणा, हे जे रक्ताशी संपर्क असतं आणि तिथून जे संयोग होतो त्यातून म्हणजे होणारी पैदास आहे ती पैदास कमजोर पैदास होते. ते पैदास परत पुढं तिचे वजन वाढ होतच नाही जास्त, तिथून पण आपला तोटा होत जातो. तर त्यासाठी आपल्याला कृत्रिम रेतन फायदेशीर ठरतं. दुसरी गोष्ट, एक अजून असा विषय असतो की बऱ्याचदा गर्भपात झालेली शेळी आपण त्याच बोकडाकडं गाभ घालवतो आणि त्याच बोकडाकडं परत निरोगी शेळी पण गाभ घालवतो. तर ती गर्भपात झालेली शेळी लिस्टेरियोसिस, लेप्टोस्पायरोसिस किंवा ब्रुसेला किंवा विब्रियोसिस यापैकी जर एखाद्या आजाराने गर्भपात झाले असेल तर तो गर्भपात नराला इन्फेक्टेड करू शकते आणि तो इन्फेक्टेड नर बाकीच्या शेळ्यांमध्ये तो आजार पसरवू शकतो. तर तोही धोका आपल्याला कृत्रिम रेतनद्वारे टाळला जातो. आता कृत्रिम रेतन करायचं कधी? तर कृत्रिम रेतन करण्यासाठी जर तुमची पहिला पाट असेल तर ती पहिला पाट 1 ते 1.5 दिवस माझावरती राहते आणि त्यातील दुसऱ्या येताची किंवा तिसऱ्या येताची किंवा त्यापेक्षा मोठी जर असेल शेळी तर ती 3 दिवसापर्यंत, 2 ते 3 दिवस माझावरती राहते. तर त्या 2 ते 3 दिवसात किंवा पहिला पाट जरी असेल तर सुरुवातीचे 12 तास आपण कृत्रिम रेतन करण्यासाठी टाळले पाहिजेत. 12 तासानंतर ते 28 तासापर्यंत कृत्रिम रेतन करणं कधीही योग्य ठरतं. 28 तासानंतरही कृत्रिम रेतन करून आपल्याला म्हणावासा फायदा भेटत नाही. योग्य रिझल्ट पाहिजे असेल तर 12 ते 28 तासात कृत्रिम रेतन झालंच पाहिजे. धन्यवाद.